तर नमस्कार मंडळी, तर आजचा मस्त तुम्हाला व्हिडिओ भेटणार आहे किचन क्लीनचा. तर प्रत्येकजणी करतात, नवीन काही नाही आहे. तर मी ही उद्याची तयारी करत आहे. तर मी जेवल्यानंतर भाजी कटिंग वगैरे करते, जी नेक्स्ट डेसाठी असते टिफिनसाठी. तर उद्या मला भेंडी करायची, त्यामुळे मी व्यवस्थित ती कट करते, कारण मला साफसफाई किचनची करायची आहे. रोज किचनला मी 20 मिनटं देते आणि किचन पूर्ण क्लीन केल्यावरच झोपायला जाते. तर प्रत्येकाचं रूल्स वेगवेगळे असतात, त्याचप्रमाणे माझंही माझं स्पेशल असं आहे की मी भाज्या वगैरे कटिंग उद्याच्या करून ठेवते, म्हणजे उद्या टिफिनला पटकन सगळं होणार, टाईम टू टाईम असं होतं. नंतर मी आलेले आहे माझी शेगडी साफ करायला. तर शेगडी साफ करण्यासाठी मी एक ट्रिक वापरते. ज्या ज्या बर्नर आहे ना, त्याच्या मापाच्या 3 वाट्या घेते, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी शिरू नये किंवा ते तांबू नये त्यासाठी, किंवा त्याच्यात पाणी गेल्यामुळे ना गंज पकडतो ना, त्यासाठी हा ट्रिक मला खूप आवडलेला आणि मी ही ट्रिक बघितलेली होती, त्यामुळे मी तुमच्याबरोबर पण शेअर करते. खरंच असं पाणी जात नाही. मी खूप ती बघून 1 वर्ष झालं, तेव्हापासून मी हे पाळते की मी त्याच्यावर वाट्या ठेवते, टेन्शनच नाही. तुम्हाला मी दाखवते लास्टला की अजिबात पाणी नाही गेलं आणि खूप वर्षे शेगडी आपली टिकते. ते छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. नंतर डिश वॉशचं लिक्विड असतं ना, ते मी यूज केलं आहे आणि साबण, बस इतकंच करायचं, आपले तेलकट डाग निघून जातील. आणि तुम्ही समोरची स्टाईल बघितली, तिथे पण मी काय करणार आहे, साबणाने स्पंजने थोडंसं फिरवलेलं आहे. आणि तिथे आपले जेव्हा आपण तडका देतो, फोडणी देतो, तेव्हा ते तेलकट त्याच्यावर उडतंच. पण माझं तुम्ही स्टाईल बघू शकता, एकदम क्लीनच आहे, पिवळे डाग नाही, कुठे काळपट नाही, कारण की आम्ही रोजच्या रोज करत असतो. बघा, आपण जे वळण लावतो ना स्वतःवर की रोजच्या रोज या गोष्टी केल्या ना, आपलं घर खूप स्वच्छ राहतं. तर माझी खूप जणींचं मी बघितलंसुद्धा आहे, ती कितीही घासली तरी स्टाईल काळी पडली, कोणाची असं पिवळसर पडली आहे, पण ते वेळच्या वेळी केलं नाही त्यामुळे. पण तुम्हाला एक सवय लावून घ्या की समोरच्या स्टाईलकडे दुर्लक्ष करू नका, ती पण तिथल्या तिथ पुसून टाका लगेच. तर मी तुम्हाला दाखवते आता. मी एक ओला कपडा घेतला आहे, मला 2 कपडे लागतात शेगडी पुसायला, एक सुका एक ओला. तो ओल्या कपड्याने मी आधी पुसून घेते आणि तुम्ही बघू शकता पूर्ण सुक्कं बर्नर आहे, कारण की वाटेची आयडिया ना मला खूप आवडली आणि मी तेव्हापासून तेच यूज करते. तर तुम्ही तुमच्यावर शेअर केलं तर तुम्ही नक्की या गोष्टी तुमच्या सवयीमध्ये ॲड करा. तर आता ओल्ला पण मी पूर्ण पुसून घेणार आहे. माझ्याकडे ते जेव्हा पाणी काढतो ना, ते काय बोलतात मॉप असतं ना, ते नाही आहे माझ्याकडे. तर मी कपड्यानेच पूर्ण ढकलते पाणी आणि क्लीन करून टाकते आणि सुक्या कपड्याने पुसते. सुका कपडा का घ्यायचा, कारण की जे साबणाचे डाग असतात ना ते दिसू नये म्हणून कधी पण ना सुक्या कपड्याने एकदा हात मारा, खूप छान चकाकते आपली शेगडी आणि कट्टा. नंतर मी आलेले आहे ते माझ्या भांडींकडे, म्हणजेच की जेवल्यानंतरची जी भांडी आहेत ना ती घासून घ्यायची. काय काय जणी म्हणजे ज्यांनी वर्किंगवाले असतात किंवा ज्यांनी बाई लावलेली असते ती काय काय वेळी रात्री येऊ नाही शकत, सकाळी येते. तर प्लस पॉईंट काय असतो, मला माझं मत आहे की बाई लावण्यापेक्षा ना आपण तिची वाट बघण्यापेक्षा आपण आपली कामं केलेली बरी पडतात रात्रीच्या रात्री. ज्यांच्याकडे रात्री येत असेल बाई तर ठीक आहे, पण मला ना खरकाटी भांडी ठेवायला अजिबात आवडत नाही. किती पण उशीर हो, 12-1 वाजले तरी पण ती भांडी घासली जातात माझ्याकडे तरी. 12-1 वाजत नाही ॲक्च्युली, ते एक प्लस पॉईंट आहे माझ्यासाठी. 8:30पर्यंत तर आमचं जेवण होतं, जेवल्यानंतर आमची भांडी पण होऊन जातात. त्यामुळे 9-9:30पर्यंत माझं सगळं क्लिअर होतं. लास्टला मी घेतले सगळे टिफिन, माझ्या मुलाचे 3 टिफिन, मिस्टरांचे 2 टिफिन, असे करून मी टिफिन लास्टला हे करते. लास्टला करण्याचं कारण म्हणजे नंतर आपल्याला ते सकाळी सुकलेले पण भेटतील आणि व्यवस्थित उलटी करून ठेवायची, डब्बे मस्त क्लीन भेटतील. असं पण मी कपड्याने पुसते आणि मग त्याच्यामध्ये सगळं भरते. लास्टचा पार्ट आहे तो बेसिंग क्लिनिंगचा. <laughs> बेसिंग क्लीन मी अशा प्रकारे करते. कात्यासुद्धा तुम्ही झाडून ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये पण चिलटे बसतात, कारण की ते भाताचे कण किंवा त्या स्पंजला जे आपले खरकटं असतं ते लागलेलं असतं, म्हणून शेवटला ना स्पंज वापरला आहे, परत कात्या वापरला असेल तो पण धुवून ठेवा. नंतर जी आपल्याला बेसिनची जाळी असते ना ती पण लॉक करून टाका, म्हणजे तिथून पण झुरळ येणार नाही. तर हे माझं नेहमीचं आहे. मी लास्टला काय करते, थोडे फिनेलचे ना थेंब टाकते, म्हणजे झुरळ हे पण प्लस पॉईंट छान आहे की 2-3 थेंब टाकायचे आणि मस्त सुगंध पण त्या फिनेलचा छान आहे, त्यामुळे घरभर सगळीकडे पसरतोच तो, छान वाटतं. आणि सुगंधित फिनेल आहे ते, असं हे नाही आहे की फिनेलचा वास काय काय वेळी वेगळा असतो ना, पण हे सुगंधित फिनेल आहे, परफ्यूमसारखंच आहे, त्यामुळे किचनमध्ये एक सुगंध येतोच येतो. नंतर खाली जे पाणी सांडलं आहे ते मी पुसून ठेवलेलं आहे. ही उद्याची भाजी आहे, झाकून ठेवलेली आहे.
तेलाची किटली, तुपाची डब्बा हे सगळं मी असं व्यवस्थित ठेवते. इकडचा कट्टा पूर्ण साफ झाला आहे, तुम्ही बघू शकता. तिकडच्या कट्ट्यावर सगळं साफ करून ठेवलेलं आहे. तो पण कट्टा आम्ही नेहमी धुवून काढतो, पुसून काढतो, ती एक सवय आहे. उद्याच्या मुलासाठी बदाम भिजत घातलेले आहे. एक रोजचं माझं काम आहे बदाम भिजत घालायचं. तर हे आमचं झालेलं आहे आणि अच्छा आता लाईट ऑफ करणार आहे मी. तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट नक्की करा. तुमचं पण रोजचं असंच काम असतं का? तुम्ही पण रात्री 20 मिनटं देता का? तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग बाय बाय.